नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मस्त तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी भरती. ही भरती आहे मित्रांनो AI airport services अंतर्गत जे आहे पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट या ठिकाणी जे आहे भरती निघालेली आहे. यामध्ये वेगवेगळी पदे आहेत मित्रांनो, ज्यामध्ये डेप्युटी टर्मिनल मॅनेजर याचे 2 जागा आहे, ड्युटी ऑफिसरच्या 7, ज्युनियर ऑफिसर पॅसेंजरच्या 6, ज्युनियर ऑफिसर टेक्निकलच्या 7, त्यानंतर कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हच्या 47 वेकन्सीज आहे. हे जे पद क्रमांक 1 ते 5पर्यंतचे आहे यासाठी इंटरव्ह्यूद्वारे तुमची निवड केली जाणार आहे. यासाठीचा इंटरव्ह्यू दिनांक 15 व 16 एप्रिल 2024ला सकाळी 9:30 ते 12:30 या दरम्यान आयोजित केला आहे. यानंतरची जी पोस्ट आहे ती आहे रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह, याच्या 12 जागा आहे. Utility agent cum ramp driver हे जे पद क्रमांक 7 आहे यासाठी 17 रिक्त जागा आहे. यामध्ये पद क्रमांक 6 आणि 7साठी जे इंटरव्ह्यू आहे हा 17 आणि 18 एप्रिल 2024ला सकाळी 9:30 ते दुपारी 12:30 या दरम्यान आयोजित केला आहे. आणि शेवटचे जे 2 पद आहे ज्यामध्ये handyman यासाठी 119 आणि हँडी वुमनसाठी 30 रिक्त जागा आहे. यामध्ये 19 आणि 20 एप्रिल 2024ला सकाळी 9:30 ते 12:30 या दरम्यान जे आहे इंटरव्ह्यू आयोजित केलेला आहे. यामध्ये तुमचा जो इंटरव्ह्यू आहे हा Pune international school, survey number 33, lane number 14, Tingre Nagar, Pune, Maharashtra 411032 या पत्त्यावरती आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये हे ऑल इंडिया कॅन्डिडेट जे आहे एलिजिबल आहेत. यामध्ये पुरुष व महिला उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये जे भरती आहे मित्रांनो ही 3 वर्षाच्या फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती ही भरती राहणार आहे. तर यामध्ये जर समजा तुम्ही एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. यामध्ये जे आहे पदानुसार त्यांनी पात्रता दिलेली आहे. काही पदासाठी अनुभव मागितला आहे, काही पदासाठी जे आहे इयत्ता 10वी किंवा ITI झालेले उमेदवारसुद्धा अर्ज करू शकतात. तर आता आपण जाणून घेऊया यासाठीचा तपशील. तर डेप्युटी टर्मिनल मॅनेजर पॅसेंजर यासाठी जर बघितलं तर ग्रॅज्युएशन मागितलं आहे, सोबत 18 वर्षाचा अनुभव मागितला आहे. यामध्ये ऑरमध्ये दिलेलं आहे की MBA झालं असेल आणि 15 वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी 55 वर्षाची वयाची अट त्यांनी ठेवलेली आहे. यानंतरची पोस्ट आहे ड्युटी ऑफिसर पॅसेंजर, यासाठी ग्रॅज्युएशनसोबत 12 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. 50 वर्षापर्यंतचे उमेदवार जे आहे यासाठी अर्ज करू शकतात. यानंतरची पोस्ट आहे ज्युनियर ऑफिसर पॅसेंजर, यासाठी 10वी, त्यानंतर 12वी, त्यानंतर 3 वर्षाचं ग्रॅज्युएशन अशा पॅटर्नमध्ये तुमची ग्रॅज्युएट डिग्री झाली पाहिजे. सोबत 9 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी मागितलेला आहे या पदाचा.
तसेच यामध्ये जनरल कॅटेगरीच्यासाठी 35 वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. बाकी पदासाठी जे आहे मित्रांनो, या पदासाठी जर बघितलं तर OBCसाठी 3 वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे. SC STसाठी 5 वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे. यानंतरची पोस्ट आहे मित्रांनो ज्युनियर ऑफिसर टेक्निकल. यामध्ये जर बघितलं तर इंजिनिअरिंग झालेले उमेदवार अर्ज करू शकतात, ज्यामध्ये मेकॅनिकल, ऑटोमोबाईल, प्रोडक्शन, इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स किंवा इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन इंजिनिअरिंग झालं असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. सोबत तुमच्याकडे लाईट मोटर व्हेकलचं लायसन्स असणे गरजेचं आहे. यामध्ये जॉईनिंगनंतर तुम्हाला 12 महिन्याच्या आतमध्ये हेवी मोटर व्हेकलचं लायसन्ससुद्धा काढणे गरजेचं राहील. यामध्ये जनरल कॅन्डिडेटसाठी 28 वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. OBCसाठी 3 वर्ष, SC STसाठी 5 वर्षाचं रिलॅक्सेशन लागू राहील. यानंतरची पोस्ट आहे मित्रांनो कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह. यामध्ये ग्रॅज्युएशन असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये उमेदवारांना जे आहे कम्प्युटर हाताळण्याचं ज्ञान असणे गरजेचं आहे. यामध्ये जनरल कॅन्डिडेटसाठी 28 वर्षे वयाची अट ठेवलेली आहे. OBCसाठी 3 वर्ष, SC ST 5 वर्ष रिलॅक्सेशन दिलेलं आहे. यानंतरची पोस्ट आहे रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह. यासाठी 3 वर्षाचा डिप्लोमा झालेले उमेदवार अर्ज करू शकतात, ज्यामध्ये मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल किंवा प्रोडक्शन किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा ऑटोमोबाईलमध्ये हा डिप्लोमा असला पाहिजे. जर डिप्लोमा नसेल तर ITI तुमचा असला पाहिजे. यामध्ये ITI जो आहे हा मोटर व्हेकल, ऑटो इलेक्ट्रिकलमध्ये असेल किंवा एअर कंडिशनिंगमध्ये असेल, डिझेल मेकॅनिकमध्ये असेल, बेंच फिटरमध्ये असेल, वेल्डरमध्ये असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये जे आहे तुम्ही 10वी लेवलला जे आहे हिंदी आणि इंग्रजी हे सब्जेक्ट शिकले असले पाहिजे. जनरल कॅन्डिडेटसाठी 28 वर्षे वयाची अट आहे. OBC आणि SC STसाठी अनुक्रमे 3 आणि 5 वर्षाची सूट राहणार आहे. यामध्ये त्यांनी ही जी पोस्ट आहे रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह, यामध्ये हेवी मोटर व्हेकलचं जे लायसन्स आहे हे तुम्हाला ट्रेड टेस्टच्या वेळेस सादर करणे गरजेचं आहे. यानंतर आहे utility agent cum ramp driver. यासाठी 10वी पास असणे गरजेचं आहे. सोबतच हेवी मोटर व्हेकलचं ड्रायव्हिंग लायसन्स असणे गरजेचं आहे. जनरल कॅन्डिडेटसाठी 28 वर्ष, OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे. SC STसाठी 5 वर्षाची सूट त्यांनी यामध्ये दिलेली आहे. यानंतरची पोस्ट आहे handyman ऑर हँडी वुमॅन. यासाठी जर बघितलं तर इयत्ता 10वी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये जे आहे जनरल कॅन्डिडेटसाठी 28 वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. OBC non क्रिमिनलसाठी 3 वर्षाची सूट आहे. SC STसाठी 5 वर्षाची सूट त्यांनी यामध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे ही जी आहे रिक्रुटमेंट निघालेली आहे मित्रांनो. यामध्ये हे जे आहे तुमची निवड जी आहे ही थेट इंटरव्ह्यूच्या आधारे केली जाणार आहे. यामध्ये इंटरव्ह्यूला जाताना जे आहे तुम्हाला अप्लिकेशनचा फॉर्मॅट भरून घेऊन जायचा आहे. त्यासोबत त्याच्या जे पण आवश्यक ते कागदपत्र आहेत त्याच्या झेरॉक्स प्रती जोडायचे आहे आणि ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला व्हेरिफिकेशनच्यासाठी घेऊन जाणे गरजेचं आहे.
यामध्ये अप्लिकेशनची फी जी आहे ही 500 रुपये त्यांनी आकारलेली आहे. ही फी तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने भरायची आहे. डिमांड ड्राफ्ट जो आहे हा तुम्हाला सरकारी बँकेतून काढायचा आहे. यामध्ये डिमांड ड्राफ्ट जो राहील हा AI Airport Services Limited payable at Mumbai यांच्या नावाने तुम्हाला काढायचा आहे. यामध्ये एक्स सर्व्हिसमॅन तसेच SC ST candidate जर असाल तर यामध्ये तुम्हाला हे डिमांड ड्राफ्ट काढण्याची गरज नाही आहे. यामध्ये जे उमेदवार डिमांड ड्राफ्ट काढतील त्यांना डिमांड ड्राफ्टच्या बॅक साईडला त्यांचं नाव, त्यांचा मोबाईल नंबर लिहिणे गरजेचं आहे. यामध्ये काही डॉक्युमेंट्स जे आहे तुम्हाला सादर करणे गरजेचं आहे, जसं की पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ तुम्हाला घेऊन जावा लागेल आणि अर्जाचा फॉर्मॅट त्यांनी या जाहिरातीमध्ये दिलेला आहे त्यामध्ये अटॅच करायचा आहे. यामध्ये सेल्फ अटेस्टेड कॉपीज तुम्हाला अटॅच करायचे आहे. जे काही झेरॉक्स कॉपीज राहतील त्यावरती प्रत्येक याच्यावरती तुम्हाला तुमची साईन करायची आहे. ज्यामध्ये OBC कॅटेगरीमध्ये येत असाल तर क्रिमिलियर असेल किंवा नॉन क्रिमिलियर असेल जे असेल त्याची झेरॉक्स प्रत तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. यासोबत जे आहे मित्रांनो इतर इन्फॉर्मेशन त्यांनी या नोटिफिकेशनला दिलेली आहे. हा अर्जाचा फॉर्मॅट आहे मित्रांनो, हा प्रिंट घेऊन तुम्हाला जायचा आहे तिथे आणि सादर करायचा आहे तुमच्या इंटरव्ह्यूच्या वेळेस. तर यामध्ये जे आहे कास्ट सर्टिफिकेट किंवा इतर जे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला अटॅच करायचे आहे त्याची लिस्ट दिलेली आहे, ती तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. जे काही डॉक्युमेंट्स असतील ते तुम्ही या ठिकाणी अटॅच करायचे आहे. यामध्ये OBCसाठीचा सेंट्रल कास्टचा सर्टिफिकेटचा फॉर्मॅट त्यांनी दिलेला आहे. हा फॉर्मॅटमध्ये तुम्हाला सर्टिफिकेट सादर करावा लागेल. अशाच प्रकारे SC STसाठी सुद्धा सर्टिफिकेटचा फॉर्मॅट दिलेला आहे. यानंतर EWSमध्ये येत असाल किंवा इतर जर असाल तर त्यामध्ये जो काही सर्टिफिकेट असेल तो तुम्हाला अटॅच करावा लागेल झेरॉक्स प्रतीमध्ये, त्यावरती तुम्हाला तुमची साईन करणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारे जे आहे AI airport services अंतर्गत जे आहे ही भरती निघालेली आहे. 247 जागा आहे मित्रांनो, चांगली अपॉर्च्युनिटी आहे. जर तुम्हाला जॉब करायचा असेल कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती तर या ठिकाणी अर्ज करू शकता. यामध्ये हा अर्ज तुम्हाला मुलाखतीच्या वेळेस घेऊन जाणे गरजेचं आहे. तर मित्रांनो ही नोटिफिकेशन डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.